कसे पालक आप, खा, ए, ते कसं आहे पालकमंत्रीपद कुठलं पाहिजे गडचिरोली पालघर रायगड सर्व रायगडला पोर्ट आहे वाढवण बंदर येतोय पालघरला गडचिरोलीला खदानी खाणी येणार आहे हे कशासाठी पाहिजे आणि त्याचं त्याच्या माध्यमातून काय सेवा करायची का मेवा खायचे हे आमच्यासारख्या राजकारण्याना माहिती आहे लोकांना ती माहिती नाहीये असे काय होतं डीपीडीसीमध्ये मध्ये आम्ही बघतो केलेल्या मागण्या काय होत नाही पूर्ण त्यामुळे ठीक आहे जे चालले त्यांना लखला नाही खरं तर आमची सर्वांची अपेक्षा होती की मान्य गणेश नाईक साहेब इथे पूर्वी दहा पंधरा वर्ष पालकमंत्री होते आणि ज्यावेळेस पण ते असते तर थोडा आगरी समाजालाही न्याय मिळाला असता आणि तशी अपेक्षा इथल्या लोकांची होती त्या अनुषंगाने मी बोललो की पालकमंत्री पद आगरी लोकांना ठेंगा दाखवून गेला आणि शेवटी मुख्यमंत्री असताना काय आमच्या भागात झालं नाही तर आता पालकमंत्री असून काय होणार आहे थोड्या अपेक्षा आमच्या होत्या परंतु त्या पूर्ण नाही झाल्या जसं धरण फक्त घोषणा झाली मुख्यमंत्री असताना काय लँड एक्विजिशन किंवा काय पॉलिसी जाहीर व्हायला पाहिजे होती ती झाली नाही त्या रागापोटी केलेला ट्विट येतो की त्याबद्दल मी काय जास्त बोलू शकत नाही काय चाललंय काय नाही शेवटी कधी कधी पेरलेला उगवतो पण त्यांच्या माध्यमातून उगवणार असेल तर मला काय माहीत नाही परंतु मला नाही वाटत उदयसा म्हणजे या प्रकारे कुठलं राजकारण करतील ते एक सरळ मार्गाने मी जेवढं त्यांना पाच वर्ष अनुभवलं आ, एक इमानदारीत काम करणारी व्यक्ती ती मला असं वाटत नाही थोडा राजकारणाचा भाग वाटतो